नमस्कार मित्रांनो, Raj mata goat farmवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कांदे लागवड पद्धत कशी करावी किंवा कशी करतात याबद्दल आज सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. तर हे पहा, आपले कांद्याचे वाफे पाडायचे चालू आहे. आपले सर्जा राजा आहेत आणि रॉकेटच्या साहाय्याने आपण वाफे पद्धत करत आहोत. तर आपले वाफे पाडले गेलेले आहेत आणि आता आपण मध्ये सारंग टाकून घेऊ, कारण छोटे छोटे वाफे कांदा लागवडमध्ये केलेले असतात. पाणी भरण्यासाठी सोयीस्कर होत असतं, लहान लहान वाफे असे तयार केलेले असतात. तर या शेतात आपण उद्या कांदे लागवड करणार आहोत. पहिले मशागत करत असताना मुंगाचं शेत होतं हे. या मुंगाच्या शेताला रोटावेटर मारून घेतलं, त्यानंतर परत नांगरच्या साहाय्याने नांगरून घेतले. त्यानंतर तण होतं बरंच वरती राहिलेलं, तर परत आपण दुसऱ्याला नवीन परत रोटावेटर मारून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे शेत मशागत केलेली आहे. खालच्या शेतात आज कांदे लागवड करायची आहे. हे पाहू शकता, आपलं कांद्याचं रोप अशा प्रकारे 2 ते 2.5 महिन्यात तयार झालेलं आहे. तर कशा प्रकारे रोप आहे आपलं कांद्याचं नक्की कमेंट करून सांगा. आपलं कांद्याचं रोप आता उपडणं चालू झालेलं आहे, कारण आपल्या इथंच 9 9:30 वाजता माणसं येत असतात कांदे लागवडसाठी. माझी आई, आजी आणि बाबा कांद्याचं रोप उपडत आहेत. तर कांद्याचं रोप उपडताना सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. जास्त झटकल्यास त्याचे कंबर मोडून जात असते, त्यानंतर ते लावण्यायोग्य राहत नाही. तर आपण हे आता सारंग टाकून घेणार आहोत. जुनी पद्धत आपली पारंपरिक पद्धत म्हणजे वाफा पद्धत आहे आणि सारंग टाकल्यानंतर हे आपल्याला शेत दोघी बाजूने बांधून घ्यावं लागेल पावड्याच्या मदतीने. तर हे आपले वाफे तयार झालेले आहेत. आता लहान लहान वाफे असे कांदे लावण्यासाठी दोघी साईडकडनं बांधून घ्यावं लागणार. असे सारंग टाकण्यात येत आहे. असे जे लांब आपण वाफे पाडलेले होते त्याच्यातमध्ये आता सारंग टाकून ते वाफे लहान लहान करण्यात येत आहेत. पाणी भरण्यासाठी सारंग टाकलेले आहे आपण.
लाल कांदा लागवड तुमच्या भागात कशा प्रकारे केली जाते हे कमेंट करून नक्की एकदा सांगा. आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे पहा आपले वाफे पाडले गेलेले आहेत. आता आपण हे वाफे बांधून घेणार आहोत. आपल्या शेतीच्या मदतीसाठी बैल म्हणजे एक वरदान आहे. जर बैल नसते तर आपण थोडी शेतीचं काम केलं असतं, नांगर ओढला असता, हे शक्य नाही आहे. त्यांचं काम तेच करत असतात. बैल हे आपल्यासाठी एक महत्त्वाचा भाग आहे शेतीसाठी. बैलांशिवाय आपली शेती होऊच शकत नाही. तर आपले सर्जा राजा आहेत, आता त्यांना चरण्यासाठी सोडून देऊ आपण. आपल्या जवळ शेताच्या बाजूला जंगल आहे, मस्त रान आहे, तिथं आपण त्यांना आता सोडून देऊ चरायसाठी. आणि आपण हे वाफे आता बांधून घेऊ. त्यानंतर थोड्याच वेळात आता कांदे लावण्यासाठी माणसं येतील. तर मी आता हे उरे घेण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी अशा छोट्या छोट्या गड्ड्या केलेल्या आहेत, कारण उचलायला सोपं जात असतं आपल्याला उचलून नेण्यासाठी. या अशा छोट्या छोट्या गड्ड्या केलेल्या आहेत उरे उपडून कांद्याचं रोप. तुमच्या भागात कशा प्रकारे कांदा लागवड केली जाते व कशा प्रकारे रोप टाकलं जातं कमेंट करून नक्की सांगा. हे मस्तपैकी असं आपलं कांद्याचं रोप मस्त झालेलं आहे. आमच्या भागात भरपूर पाऊस होता तरीसुद्धा कांद्याचं रोप मस्तपैकी तयार झालेलं आहे. अशा प्रकारे हे पहा वाफे बांधून घेत आहोत. मी आता शूटिंग काढत आहे म्हणून तुम्हाला दिसणार नाही बांधत असताना. तर हे माझे वडील बांधत आहेत आता वाफे. तर दुपार झाली आहे मित्रांनो, मधली शूटिंग मी काढली नाही, मी शेळ्या चारायला गेलो होतो. तर हे आता आपण कांद्यांना पाणी देत आहोत. आज खूप ऊन आहे त्यामुळे लगेच मागे पाणी लावलेलं आहे आपण. असे टच्च भरलेले आहेत मस्त वाफे, कारण ऊन खूप जास्त प्रमाणात आहे. असे आपले कांदा लागवड चालू आहे या ठिकाणी.
14 माणसं सांगितले होते पण काय आले नाही. 14, 12 माणसं आलेले आहेत आपल्या कांदा लागवड करण्यासाठी आज. से वाफे बांधायचं काम चालू आहे एक साईडला. आज दोन माणसं सांगितले होते कांद्याचे वाफे तयार करण्यासाठी, बांधण्यासाठी, पण ते मजूर आले नाही, तर आपणच तयार करणार आहोत, आपणच बांधूया. शेतकऱ्याचा नाईलाज असतो मित्रांनो, माणसं नाही भेटले कांदे लागवड करण्यासाठी किंवा स्वतःच आपल्याला सगळी मेहनत करावं लागत असते. शेतकऱ्याचे जीवनच मेहनतीमध्ये आहे, कष्ट हेच त्याचं. ही माझी आई कांदे लागवड करत आहे आता. मित्रांनो, कांदे लागवड करत असताना दोन कांद्यांचं अंतर किंवा दोन लाईनचं अंतर, जे मधली लाईन असते कांद्याची, ते तिथं 4 बोटाचं अंतर असतं. हे पहा, अशा प्रकारे कांदे लावणं चालू आहे. तुमच्या भागात कशा प्रकारे कांदे लावतात? पाण्याच्या वाफ्यांमध्ये, कांद्याच्या वाफ्यांमध्ये पाणी सोडून लावतात किंवा कोरड्या वाफ्यांमध्ये लावतात आणि नंतर मग पाणी सोडतात? कमेंट करून नक्की सांगा. असे सर्व माणसं कांदे लागवड करत आहेत. दोन कांद्यांचं मधलं अंतर हे 4 बोट इतकं असतं. असे सगळेजण कांदे लागवड करत आहेत. आज खूप ऊन आहे मित्रांनो. तर कशी वाटले तुम्हाला कांदे लागवड आपली? हे लाल कांदे लागवड आहे. तुमच्या भागात सुद्धा अशीच कांदे लागवड करत असतात का? नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारे सारंगमध्ये पाणी चालू आहे. मित्रांनो, आपल्याला आपल्याजवळ शेततळाव आहे, त्याच्यामुळे आपल्याला लाईट राहू असो किंवा नसो, केव्हाही पाणी भरायला कांदे लागवड करत असताना किंवा दुसरंही कोणतंही पीक टाकत असताना लाईट असली किंवा नसली तरी आपण शेततळाच्या सहाय्याने कांद्याच्या शेताला आपण किंवा कोणत्याही पिकाला पाणी भरत असतो. तर हे पहा, चाललो मी आता उरे घेण्यासाठी. उरे संपून गेला आहे. तर खूप धावपळ होत आहे आज, कारण आज माणसं सांगितले होते 2 जास्तीचे, ते आले नाही. मग आपणच हे सगळं काम आता करत आहोत. तर शेळ्या दुपारी कोंडून दिलेले आहेत आणि आता मी आलो आहे उरे घेण्यासाठी. आजी उरे उपडत आहेत, मी आलो आता उरे घेण्यासाठी. तर आज लई ऊन आहे, खूप ऊन आहे आज.
तर मी आता दुपारचे जेवण करायला बसलेलो आहे. चला तर तुम्हीसुद्धा जेवण करायला. आपले मुंग पेरलेले होते या शेतात आणि त्या शेतात आता आपण मुंगाची भाजी खात आहोत. मुंगाची डाळ केलेली होती. तर आपण जेवण करून आता उरे घेण्यासाठी आलेलो आहेत. तर हे असे आपले 4 ते 5 वाफे संपले आहेत आत्तापर्यंत उऱ्याचे. पाहू किती उरे पुरतं काय, किती कांदे लागवड होते आपली. तर मित्रांनो, आपला हा शेततळा आहे. या शेततळ्यात आपण विहिरीतलं पाणी टाकत असतो आणि केव्हाही आपल्याला हे पाणी वापरता येत असतं. तर सध्या पावसाच्या झाडवान खूप होऊन गेलेले आहे, खूप झाडं झालेले आहेत शेताच्या आजूबाजूला. पण उन्हाळ्यात सर्व हे साफ करून नंतर आता हे आपले पाईपलाईनच्या सहाय्याने शेतात पाणी टाकलं जातं आणि आपल्याला केव्हाही वापरला मिळतं.
व्हिडिओ आवडला तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.